सर्वांना शमाचा अगदी मनापासून नमस्कार. 2025 सर्वांच्यासाठी आरोग्यदायी आणि आनंदी जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि यावर्षी तुम्हाला नवीन नवीन छान छान रेसिपी सोबतच किचन टिप्स आणि खूप काही शिकायला या चॅनलवर मिळेल याचं मी तुम्हाला प्रॉमिस करते. सोबतच स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःची काळजी घ्यायला शिका, मग आपण ऑटोमॅटिक दुसऱ्याची काळजी घ्यायला शिकतो. तर या नवीन वर्षी मी तुमच्यासाठी किचनमध्ये एक छान अशी टिप्स घेऊन आली आहे. खूप नवीन नवीन टेक्नॉलॉजीचे मिक्सर घरामध्ये असतात, ज्युसर असतात, पण तरीसुद्धा किचनच्या एका कोपऱ्यामध्ये छोटासा असा खलबत्ता असतो दगडी. माझ्या घरी तरी सासूच्या सासूबाईंचा खलबत्ता आमच्या घरी आहे आणि आम्ही अजून तो वापरतो. तर असाच हा खलबत्ता तो आणला की त्याच्यावरची जी खर असते, जो मातीचे कण असतात ते काढणं टास्क वाटतं, त्यामुळे बरेच जण हा खलबत्ता खरेदी करते. पण हा टास्क टास्क न वाटता एक खूप मजेशीर गंमत गंमत म्हणून आपण ह्याची खर जी आहे ती व्यवस्थित काढणार आहोत. आणि ही तुम्हाला जर किचन टिप्स आवडली तर हा खलबत्ता कसा खरेदी करावा, कुठून खरेदी करावा ह्याचा व्हिडिओ जर हवा असेल तर प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कारण मी जिथे माझ्या मुलाला क्लासला सोडायला जाते तर शेजारीच ते खलबत्ते बनवणारी लोकं बसलेली असतात, तर मी तिथं नक्की व्हिडिओ तुम्हाला बनवीन आणि तुमच्यासाठी घेऊन येईन. तर वेळ न दवडता आपण चला बघूया त्या खलबत्त्याची खर कशी काढायची असते. हा नवीन खलबत्ता आणलाय बरं का. आता ह्याला क्लीन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तर इथं मी थोडेसे तांदूळ भिजत घातलेले आहेत. आता हे तांदूळ जे आहेत ते आपण यामध्ये बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यावर जी खर आहे, मातीचे सॉरी दगडाचे जे कण आहेत ते निघून जायला मदत होते. तर आहे ना हे व्यवस्थित असं आपण रगडून घ्यायचं. खूप छान पद्धतीनं आपण ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. जेवढा आहे नाही तेवढा सगळा राग याच्यावरती आपण काढायचा आहे. आता जे हे तांदूळ आहेत ना ते थोडेसे वरती पण आपण लावून घेऊयात, जेणेकरून ही वरची खर आहे ना ती सुद्धा अशी निघून जाईल. अगदी स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. थोडी मेहनत लागते पण काय करणार, सब्र का फल मीठा होता है. हे जे आहे तांदूळ ते सर्व या लावून घ्यायचे. एक 10 ते 15 मिनटं मी याच पद्धतीने तांदूळ कुटून घेते. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती काळं पाणी निघालंय. जे कण आहेत बारीक बारीक दगडाचे ते सर्व कण निघायला मदत झालेली आहे. आता आपण हा खलबत्ता धुतल्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपण हा खलबत्ता व्यवस्थित मी धुवून घेतलाय. हा जरा सुकला की आपण ह्याची पुढची प्रोसेस करायला घेऊया. आता हा खलबत्ता पूर्णपणे यातलं पाणी सुकलेलं आहे आणि ही कणिक आहे, चपात्याची जी कणिक असते आपण चपाती बनवण्यासाठी घेतो, ती कणिक यामध्ये आपण ठेचून घ्यायची. म्हणजे ही कणिक यामध्ये ठेचून घेतल्यामुळे काय होईल, एखादा बारीक सारीक राहिलेला दगडाचा जो कण आहे तो कण निघायला मदत होईल. हो, हे बघा मी थोडंसं ठेचलं तर लगेच ही कणिक जी आहे ती काळी पडली, बघू शकता तुम्ही. तर मी दाखवते या पद्धतीने आपण ही कणिक ठेचून ठेचून या खलबत्त्यामध्ये घ्यायची आहे. म्हणजे एखादा सुद्धा कण हे जी कणिक आहे ही अशी हातामध्ये काढून घ्यायची आणि सर्व खलबत्त्याला अशी चोळून घ्यायची वरती, म्हणजे वरती जे कण आहेत ते या कणकेला चिटकून बसतील. हे बघा किती कण दगडाचे या कणकेला चिटकून बसलेले आहेत. अगदी मी जवळ नेऊन दाखवते. हे बघा कणिकचा कलर बदललेला आहे. हे छोटे छोटे कण या कणकेला चिटकलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. या खलबत्त्याला ऑइलीपणा येण्यासाठी यामध्ये थोडंसं खोबरं ठेचून घ्यायचं आहे, पण ते खोबरं आपण वापरायचं नाही आहे. हे खोबरं आपण यामध्ये ठेचून घेऊया. आता मी यामध्ये खोबरं खूप छान पद्धतीने ठेचून घेतलं आहे आणि असं साईडला सुद्धा मी लावून घेतलेलं आहे. तर आता हा खोबऱ्याचा जो चुरा आहे तो मी काढून घेते आणि आता आपण ह्याच्यावर लास्ट स्टेप जी आपली आहे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ती करणार आहोत. हे असंच राहून द्यायचं. थोडंसं तेल, एक चिमूटभर हळद आणि एक कॉटन घेते, कारण हाताला जर हा पिवळा कलर लागला तर थंडीमुळे माझ्या हाताचा कलर निघत नाही. आता हे तेल आणि हे सर्वत्र आपण लावून घेऊ आणि एक दिवस हा खलबत्ता असाच ठेवून द्यायचा आहे आणि मग नेक्स्ट डेला आपण ह्याला धुवायचं आहे. आता आपण हे असंच एक दिवस ठेवून देऊ आणि उद्या आपण बघूया याचा रिझल्ट. आता या खलबत्त्याला तेल हळद लावून 8-9 तास झालेले आहेत. आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर हा खलबत्ता आपल्याला मसाला करण्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण हा धुवून घेऊ आधी. आता आपला हा खलबत्ता तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.